आषाढ महिना सुरू झालेला आहे. आषाढ म्हणलं की आपसुकच आपल्याला आठवतात त्या म्हणजे कापण्या. तर तेलकट न होणाऱ्या व वातड न होणाऱ्या खमंग खुसखुशीत कापण्या कशा करायच्या ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, मी गीता, Geeta's Veg Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. चला तर सुरुवात करूयात आपल्या या आषाढ स्पेशल रेसिपीला. एका पातेल्यात एक वाटी गूळ घ्यायचा. गूळ घेताना बारीक चिरून घ्यायचा. आता यातच अर्धी वाटी पाणी टाकायचे. पाणी टाकून झाल्यावर गॅस चालू करायचा आणि आता गॅस मोठाच ठेवून गूळ पूर्ण विरघळून घ्यायचा. जर तुम्हाला कमी गोड कापण्या हव्या असतील तर एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी घ्या, किंवा मध्यम गोडीच्या कापण्या करायच्या असतील तर एक वाटी गूळ आणि पाऊण वाटी पाणी घ्या. आता इथे गूळ पूर्णपणे विरघळला आहे आणि उकळी आली आहे. आता गॅस बंद करायचा आणि थोडंसं थंड होऊन द्यायचं. आता इथे आपण गूळ ज्या वाटीने घेतला त्याच वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं. आता त्यातच दोन मोठे चमचे बेसन पीठ घ्यायचं. आता यामध्ये एक चमचा बारीक केलेली कच्ची बडीशेप आणि एक चमचा सुंठ पावडर यात टाकायची. आता यात पाव चमचा मीठ घालायचं. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की यात आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. आता इथे तीन पळी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. आता इथे तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता हे सर्व पिठात ओतून घ्यायचं. चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करून झालंय, हाताने सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं. आता हे तेल चोळून झालं की यामध्ये हे गुळाचं पाणी घालायचं. अरे गुळ खाली बघायला.
हे पाणी असं व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं, कारण हे थोडंसं गरम आहे. आता हे पीठ हाताने व्यवस्थित असं मळून घ्यायचं. आता इथे हा गोळा छान असा मळून झालेला आहे. ह्याला थोडासा तेलाचा हात लावून मळून घ्यायचं. आता हे छान असं व्यवस्थित मळून झालं आहे. आता एक पाच ते दहा मिनिटं हे पीठ भिजवून घ्यायचं. आता इथे दहा झालेले आहेत. आता यातला ते एक उंडा घेऊन आता हा लाटून घ्यायचा. आता यावर पुन्हा झाकण ठेवून द्यायचं. आता याला पिठी न लावताच लाटून घ्यायचं आहे, जास्त पातळ लाटायचं नाही. आता यावर थोडी सर्व बाजूने खसखस टाकून घ्यायची. आता हे पुन्हा लाटून घ्यायचं, म्हणजे ही खसखस निघणार नाही. आता दुसऱ्या बाजूनेही खसखस लावून घेऊयात. आता यावर पुन्हा एकदा लाटणं फिरवून घ्यायचं. आता हे लाटून झालेले आहेत. आता कट करून घ्यायच्या. ह्या अशा पद्धतीने तिरक्या आकारात कट करून घ्यायच्या. आता इथे ह्या छान अशा कट करून झाल्या. आता ह्या काढून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता किती छान व्यवस्थित न चिटकता निघाल्या आहेत. आता ह्या अशा पद्धतीने सर्व करून घ्यायच्या. आता ह्या तयार केलेल्या कापण्या आपण एका पेपरवर काढून घ्यायच्या.
आणि आता अशाच पद्धतीने सर्व लाटून कापून घेऊयात. आता आपले इथे कापण्या लाटून कापून झालेत, आता तळून घेऊयात. आता इथे कढईत तेल गरम करून घेतले आहे. अशा पद्धतीने ही कापणे वर आले म्हणजे तेल छान गरम झालं आहे. आता गॅस मध्यम करायचा आणि सर्व कापण्या तळून घ्यायच्या. तेल जास्त कडक करून न घेताच व्यवस्थित मध्यम आचेवर तापून घ्यायचं. आता ह्या छान तळून झालेत, काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सर्व तळून घेऊया. अशा या सर्व हलवत व्यवस्थित सर्व बाजूने तळून घ्यायच्या, म्हणजे त्या सर्व बाजूने एकसारख्या तळल्या जातात. आता ह्या छान अशा खुसखुशीत तळून झाल्यात, आता काढून घेऊया. मस्त अशा खमंग खुसखुशीत कापण्या तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.